निमित्ताने कार्यकर्त्यांना आज जी बोलावण्यात आला, ही बैठक घेतली आहे. त्या बैठकीला उपस्थित बाबासाहेब नवीन व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि निवडून दिलेला आमदार हा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री. कुठल्याही निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे 3 वर्षांनी किंवा 5 वर्षांना त्या पक्षात निवडणुका व्हाव्या लागतात. त्यासाठी सदस्यांची मोहीम नोंदणी करावी लागते. तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत या निवडणुका होतात.
आणि ही दरवर्षी प्रक्रिया जर केली नाही तर आपलं चिन्ह गोठवलं जातं. यासाठी सदस्य मोहिमाची नोंदणी यावेळेला ही आलेली आहे आणि ज्यासाठी बाबासाहेब पाटील असोंडेकर, अनिल चाळुके आपल्या या 25 गुलाबी गाड्यांच्या ताफ्यासह आलेले आहेत. त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जी मोहीम त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे, 10 ते 12 लाख लोक या जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे सभासद करण्यासाठी त्यांनी जो आकडा आमच्या तालुक्याला दिलेला आहे, त्यातील 1.5 लाख लोकांचे सदस्याचे अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकास पाटलाच्या नेतृत्वाखाली, शीतल पाटील नेतृत्वाखाली निश्चितपणाने करेल असं अभिवचन मी त्यांना देतो. आणि मी कार्यकर्त्यांना सांगतो, आता आपण आपापल्या गावामध्ये यापूर्वी मतदार याद्या घेऊन नावं लिहून आपण सदस्याची नोंदणी करत होतो, तशी आता करायची नाही. 10 प्राथमिक सदस्य आहेत आणि एक क्रियाशील सदस्य आहे. 10 सदस्य नेमल्यानंतर एक क्रियाशील सदस्य नेमायचा आहे. त्याची माहिती विकास पाटील
पिन आली, पिन. पिन आले, चालू झालं साहेब.
आपल्याला संपूर्ण माहिती, फॉर्म कशी भरायची वगैरे तुम्हाला दिली जाईल. आता एक लक्षात ठेवा, जो सदस्याची जास्त नोंदणी करेल त्याला महामंडळ किंवा सदस्यपद दिलं जाईल. जो सदस्य जास्त करेल त्याला जिल्ह्यात कुठल्या तरी समित्यांचं अध्यक्षपद दिलं जाईल. आणि आता इथं पुढे जी कामं असतील ती मी आल्यावर विचारणार, किती सदस्य केलेस, क्रियाशील सदस्य किती झाले, त्यावर तुमची कामं अवलंबून आहेत. म्हणून आपण आजपासून या सदस्य मोहिमेला सुरुवात करावी. त्याची माहिती तात्काळ आपल्याला विकास पाटील गावागावात देतील. त्याप्रमाणे आपण सर्वांनी अंमलबजावणी करायची आहे. पैसे स्वतःचे घालायचे आहे. पैसे यापूर्वी मी घालायचो, मी पुस्तकं भरायचो, आता हे होणार नाही. आपण हे करायची आणि आपला राष्ट्रवादीचा सदस्याची मोहीमेची नोंदणी अशी करूया, संपूर्ण राज्यामध्ये हा कागल तालुका एक नंबर आला पाहिजे. असं काम कागल विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि ज्यांची इच्छा आहे की स्क्रीनिंग करून घ्यायचं, तर मी त्यांचं स्क्रीनिंग करून देणार आहे. आणि जिल्हा परिषदेमध्ये महिला कर्मचाऱ्यांचं स्क्रीनिंग या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी केलं. त्या असलेल्या जिल्हा परिषदच्या महिला अधिकाऱ्यांच्या मध्ये शीतल 30% महिलांना कॅन्सरची लक्षणं आढळून आलेली आहेत.
तर माझं मत आहे ते जर झालं तर त्याचा औषधोपचार लगेच करता येतो. स्टेज पुढे गेलं. आज शशिकांत खोताला मला बोलायला द्यायचं होतं, ते बोलले नाही. महिला लाजतात, महिला नवऱ्याला सुद्धा सांगत नाहीत. अंगावर पांढरं जाणं हे त्यातलं सगळ्यात पहिलं लक्षण आहे. ते जर पुढं आलं नाही, तुम्ही सांगितलं नाही, लाजला तर हे वाट पुढं जाईल. आणि दुसरा, तिसरा आणि चौथा स्टेज आलं की केमो आणि रेडिएशन दिल्याशिवाय पर्याय नसतो आणि ते घेणं हे किती मरणप्राय आहे हे मी स्वतः अनेक महिलांच्या मध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला 9 ते 26 साली लग्न होईल त्या मुलींना लसीकरण करणं हा एक भाग, परंतु लग्न झालेल्या महिलांना जर कुणाला आवश्यक असेल तर त्याचं स्क्रीनिंग वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून माझ्या मतदारसंघातलं सगळ्या महिलांचं मी करून द्यायला तयार आहे. हे जर झालं तर विहित उपचार झाला तर मला वाटतं या धोका आपला टाळू शकतो, आपण या धोक्यातून बाहेर पडू शकतो. आता बंधू भगिनींनो, सरकार स्थापन होऊन 3 महिने होत आहेत. येत्या 15 तारखेला आपण 100वा दिवस मुख्यमंत्र्यांनी 100 दिवस हे जाहीर केलेले आहे. या 100 दिवसाचा आढावा होईल, परंतु सगळ्यात जी महत्वाची आता चर्चा जी आहे की या भगिनींना, लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार होतो, ते या बजेटमध्ये का पकडले नाही? आता 1500 रुपये महिने, दोन्ही महिने पैसे आले काय? आले का नाही? हात वर करा. 3000 रुपये देऊन टाकले मला की 2 महिन्याचे. अरे झाले ते 2 महिन्याचे सांगायला 2 महिन्याचे 1500 1500 3000 रुपये आता टाकलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांना मिळतील. आम्ही कुणाची नावं कमी केलेली नाहीत. आम्ही जी नावं कमी झालेली आहेत तो 2.5 लाख उत्पन्नापेक्षा जास्त आलेल्या महिला आम्ही त्या GR मध्येच आधी पहिले दिलं होतं, परंतु पिवळा आणि केशरी कार्डाला ही अट नाही, त्यांना काय उत्पन्नाची अट नाही. परंतु ज्या इन्कम टॅक्स भरतात, ज्या श्रीमंत आहेत, आता समजा टाटा, बिर्ला आणि अदानी यांच्या घरात कोण महिला फॉर्म भरणार नाही, तर भरल्यास तर त्यांना देऊया काय आपण, त्यांना देता येईल काय? मग गरीब महिलांच्यावर अन्याय होईल का नाही? अशा ज्या श्रीमंत महिला आहेत त्यांना कमी करण्याचा प्रयत्न आहे. काल आदितीताई तटकरे महिला बाल विकास मंत्री जे आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही कमी तर केलं नाही, परंतु 18 लाख महिला नव्याने जादा आल्या, ते काल त्यांनी जाहीर केलं. आणि 2100 रुपये योग्य वेळेला आम्ही तुम्हाला देऊ, तुमची फसवणूक आम्ही करणार नाही. तुम्ही आम्हाला माहिती आहे की जसं विधानसभेला आपण महायुतीला प्रचंड मताने बहुमताने निवडून दिलं, तसं नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेला तुम्ही निवडून देणार आहे आणि 2100 रुपये आम्ही तुम्हाला देणारच आहोत.
त्यानंतर 3 सिलेंडरची योजना बंद झालेली नाही. नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केली 2029 पर्यंत पिवळा आणि केशरी कार्डाला जे तांदूळ आणि गहू माफ आहे ते मोफत देण्याची योजना सुरू राहिलेली आहे. इष्टीत 50% सवलत ही सुरू राहणार आहे. त्यानंतर ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, उच्च मुलींना शिक्षणामध्ये फी माफी ती सुद्धा सुरू राहणार आहे, ती कुठली बंद होणार नाही. आणि भावानो, तुम्हाला 7.5 हॉस्पिटलपर्यंतची वीज बिल माफ केलेलं आहे. मागची थकबाकी माफ केलेली नाही, जी बिलं जी येत आहेत त्या मागची थकबाकी जी येत आहे, नवीन बिल तुम्हाला माफ आहे. त्याशिवाय नमो किसान योजना जी होती ती 12,000 रुपये वर्षाला होती, ती आता 15,000 रुपये आम्ही या वर्षीपासून करणार आहे. कुठली योजना बंद होणार नाही. तुमच्या 36 ते 46 हजार कोटी रुपये मुळे आपले नेते आणि वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तारेवरची कसरत करून हा अर्थसंकल्प मांडावा लागलेला आहे. त्यामुळे विकास कामावर थोडा परिणाम होईल. परंतु मी कार्यकर्त्यांना सांगेन, आम्ही प्रसंगी जागतिक बँकेकडून, आशियन डेव्हलपमेंट बँकेतून, केंद्रातून पैसे आणू, म्हणजे विकास कामाला आम्ही काही निधी कमी पडू देणार जाणार नाही. म्हणून गेल्या वेळा मी कार्यकर्त्यांना विनंती केली होती की निवडणुकीच्या वेळेला आपण जे आश्वासन दिले ती कामं पुन्हा मला आता मार्च झाल्यानंतर द्या. जे वचन दिलेलं आहे ते आता पुन्हा पुन्हा ती कामं करायची नाही. ते जी कामं अपूर्ण राहिलेली आहे, देऊळ बांधून पूर्ण झाले तर त्याला 5-10 लाख रुपये कमी केले देऊ, तशी कामं या वर्षी घेऊ. आणि आता सरकारनं ठरवलेलं आहे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करायचं. परवा मुख्यमंत्र्यांनी भाषणात सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी भाषणात सांगितलं, आता सगळे काम रस्ते या पुढच्या काळात पानंदी सकट आम्ही सिमेंट कॉन्क्रीट करणार आहोत. आता राहिला प्रश्न गावातले अंतर्गत रस्ते आणि कामांचा, त्याबद्दल सुद्धा लवकरात लवकर आपण निधी दिला जाईल. आणि ही कामं ठीक आहे, मागच्या विकास मी ग्रामविकास मंत्री असल्याप्रमाणे कदाचित होणार नाही, परंतु निश्चितपणानं या विकास कामाला सुद्धा आपण निधी देऊ, थोडा प्रयत्न या निमित्ताने आम्ही करू. बंधूंनो, अनेक गोष्टी बोलायच्या होत्या. मला वाटते निवडणुकीच्या नंतर मी अनेक माझ्या मनोगतामध्ये मी भाषण केलेलं होतं. आता आता विरोधकांचा काय फटका पडलेला आहे, त्याचं पुन्हा पुन्हा काय नाव घ्यायचं कारण नाही. आणि म्हणून आपल्या या पुढच्या काळामध्ये आपण लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी ज्या आपल्या योजना आहेत, त्यामध्ये संजय गांधी निराधार असेल, विश्वकर्मा असेल किंवा लाडकी बहिणीची योजना असेल, या सगळ्या योजना या गरिबांच्या आपण केल्या पाहिजे. आपण मोफत ऑपरेशनसाठी पेशंट आणले पाहिजे.
त्यांना आपण दिलेला विश्वास हा माणसाला सातत्यानं वाटलं पाहिजे की निवडून जरी hasanmushrif गेले असते तरी सुद्धा आपली त्यांना विसर पडलाय असं जनतेला अजिबात वाटता कामा नये. आपलं आयुष्य हे लोकांच्या समाजसेवेसाठी आपल्याला जन्म मिळालेला आहे. आपली परमेश्वराने जबाबदारी टाकलेली आहे की लोकांची समाजसेवा करा आणि लोकांचा विश्वास घ्या आणि त्यांचा दुवा घ्या. आणि तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, नियत चांगली असली, दानत चांगली असली की परमेश्वर काय कमी पडू देऊ शकत नाही. ज्या महिलांचा विश्वास, सामान्य माणसाचा विश्वास जर आपल्या मागं असेल तर कसल्याही पद्धतीने घाबरून जाण्याची गरज नाही. आणि म्हणून सहाव्यांदा मला आपण निवडून दिलं, नवव्या वेळेला मंत्रिमंडळाची शपथ घ्यायची मला संधी मिळाली. आणि यापुढे मी सांगितलेलं आहे, आता विधानसभेची पदरचना होणार आहे पुढच्या वेळेला, लोकसभेच्या मतदारसंघाची पदरचना होणार आहे, 30% महिला येणार आहे. तुमच्यातली कोणतरी एक आमदार सुद्धा होऊ शकते, 2 सरपंच इथे बसलेले आहेत पिंपळगाव होटूच्या, त्यात सुद्धा कोणतरी आमदार होईल, कारण महिलांचं आरक्षण आता येणार आहे. त्यामुळं पुढच्या वेळेला काय होणार आहे परमेश्वराला माहिती आहे. परंतु एक निवडणूक मला लढवायची माझी इच्छा आहे, लोकसभेची एक निवडणूक लढवायची माझी इच्छा आहे आणि केंद्रात एकदा मंत्री व्हायची इच्छा आहे. हे मी आपल्याला बोलून दाखवलेलं आहे. तुमचा सर्वांचा पाठिंबा, तुमचा सर्वांचा आशीर्वाद जर असेल तर या पुढच्या काळामध्ये असंच काम आपण करत राहूया. माझा वाढदिवसाला मी इथं उपस्थित नाही. भैया माने आणि वाढदिवस समितीचा जे कार्यक्रम आखला असेल तो लोकांच्या समाज उपयोगीचा, तो आपण सगळ्यांनी त्यात सहभाग घ्यावा. 2 मे ते 12 मे जी आमच्या विधानसभा आणि विधान परिषदेची एक शासकीय समिती अमेरिकेला जाणार आहे, त्यामध्ये मी जाणार आहे 2 ते 12 मे. तर आपण लिहून घ्या तारीख, त्यावेळेला मी इथं असणार नाही. नेहमी शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार तुमच्या सेवेला मी सज्ज आहे. 5:30ला उठून बसतो. तुमचं कुठलंही संकट हे माझं संकट आहे, तुमचं दुःख हे माझं दुःख आहे, तुमच्या समस्या माझ्या समस्या आहे, त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही. मी जरी मुख्यमंत्री जरी झालो तरी सुद्धा 5:30ला कागलला येणारच आणि मी उठणारच. तर कारण ही आता 30-35 वर्षाची जी सवय आहे ती अशी लगेच मोडणार नाही. आणि म्हणून तुमचा जोपर्यंत आशीर्वाद, तुमचा पाठिंबा जोपर्यंत आहे तोपर्यंत मी निश्चितपणानं हा प्रयत्न करत राहीन. मंजिल का संघर्ष है सफर, सफलता का रंग है मेहनत, कोशिश का फल है हिम्मत, जूझने का हुनर है हौसला, इंतजार का नाम है धैर्य, ईमान के नाम में है सम्मान, मुसीबत का हल है सामना, हार जीत का नतीजा है शामिल, मुकद्दर का बदलना है भरोसा और जिंदगी का हिस्सा है बदलना.
हर मर्ज का इलाज, हर मर्ज का इलाज नहीं दवाखाने में, कुछ दर्द चले जाते हैं सिर्फ मुस्कुराने से. डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, मेरा हौसला देकर, तुम्हारी हिम्मत देकर. पुन्हा एकदा या बैठकीला आपण उपस्थित झाला. फक्त या तिन्ही लसीकरणाची मोहीम, त्यानंतर सदस्याची मोहीम व्यवस्थित चालवा. माझं आता भाषण संपेल. आता अलका फार्ममध्ये मांसाहारी जेवणाची व्यवस्था अलका फार्ममध्ये आहे. महिलांना पहिल्यांदा वाढायला द्या. कागल नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि सगळे प्रमुख कार्यकर्ते हे सगळी माणसं जेवल्याशिवाय जेवणार नाहीत. सगळ्यांनी व्यवस्था जायचं. शाकाहारी याच ठिकाणी आहे. शाकाहारीच्या मंडळी इथंच थांबायचं आहे, या ठिकाणी जेवायचं आहे, शिस्तीत जेवायचं आहे आणि आपण घरी जायचं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा धुलीवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन.